आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. एक म्हणजे शेंगदाण्याचे असे खूप पौष्टिक लाडू ज्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आहेत आणि दुसरा पदार्थ म्हणजे बाप्पाच्या आणि तुमच्या आमच्या आवडीचे असे उकडीचे मोदक, ज्याची की सोपी ट्रिक वापरून अगदी सुबक मोदक बनवायचा कसा ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर कणिक मळून घेण्यासाठी मी दोन मोठ्या वाट्या पिठाचं घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, पाणी टाकून रोज जसे आपण चपात्याला कणिक मळून घेतो तशी रेग्युलर नॉर्मल चपातीची कणिक मळून घेतली आणि ती तेल लावून मुरायला ठेवून दिली. चला नारळ फोडून घेऊयात. तर दोन मोठ्या आकाराचे नारळ घेतलेत, ज्याचं की खोबरं काढून ते किसून घेतलेत. आता ना याची सालं वगैरे काही काढायची गरज पडत नाही, म्हणजे ओल्या खोबऱ्याचं आवरण काढायचं नाही, ते डायरेक्ट किसून घ्यायचं आणि खूप कमी तुपाचा वापर करून ते परतून घ्यायचं. तुपाचा वास त्याला अजिबात सुद्धा लागला नाही पाहिजे. आणि हे करत असतानाच ना मी वेलची पूडसुद्धा साईड बाय साईड बनवून घेत होते. वेलदोड्यांमध्ये साखर टाकायची आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता मापाचा गूळ काढून घेतला होता मी. आता दोन मोठी वाटी जर ह्याच्या भरल्या खोबऱ्याच्या तर 1.5 वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे तो एकदम असा परफेक्ट गूळ होऊन जातो. असं सारण जे ना ते ब्राउनिश दिसायला लागलं की त्याच्यामध्ये ना ती वेलची पूड आणि खसखस एक चमचा टाकून घ्यायची. आता जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं की मी एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे हीच. एक मोठी लाटी लाटून घ्यायची, जसं की आपण चपाती लाटून घेतो ना त्यापेक्षा जराशी मोठी, अगदी पोळपाट भरून असं. आणि त्यानंतर मग मध्ये त्याच्या असं सारण भरायचं, वाटीच्या साह्याने त्याच्या सट्ट्या पाडून घ्यायच्या. आता खूप मोदकाला जर आहे ना तुम्हाला पिळ्या पाडता येत नसतील किंवा त्याचे जे पडदे असतात ते पाडता येत नसतील ना, तर असं करून बघा, एकदम एकसारखे सगळे मोदक तयार होतात. आणि ना मोदकाचं कसं असतं, त्याला जर सुबक अशा पाकळ्या पडल्या तरच तो मोदक अगदी व्यवस्थित दिसतो, जसा की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय ते. चाळणीला मी तेल लावून घेतलं होतं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल सगळे जे मोदक आहे ना ते एकाच आकाराचे दिसतात आहेत. ह्या आधी जर तुम्ही ही ट्रिक कधी वापरली नसेल तर नक्की वापरून बघा. चाळणीला तेल लावलं, त्याच्यामध्ये ते सगळे मोदक ठेवले, एक बरोबर 18 ते 20 मिनटं स्टीम करून घेतले, गार होऊन दिले आणि सर्व करून घेतले. आता दुसरी रेसिपी जी बघणार आहोत ना ते हे शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू. आता मी तुम्हाला सांगते, शेंगदाण्याचे लाडू फक्त गूळ आणि शेंगदाणे इतकेच बनवून जर तुम्ही बनवत असाल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. घरात जर एखादं लहान मूल असेल किंवा लहान मुलांच्या ब्रेकफास्टच्या टिफिनला काय ऑप्शन, तर हा एक ऑप्शन असू शकतो. घरात म्हातारा माणूस जरी असेल ना, मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही त्यांना हे दुधात देऊ शकता सकाळी एकदा. खूप छान ह्याचे रिझल्ट्स आहेत, कारण याच्यामध्ये सगळंच पौष्टिक आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तसं तर ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे, पण इन डिटेल तिथं सांगता येत नाही, म्हणून हा लॉंग व्हिडिओ मी बनवला आहे. तर सगळ्यात आधी आहे ना दोन मोठ्या आकाराची शेंगदाण्याच्या वाट्या घेतल्या होत्या मी आणि त्या ना बिना तेल किंवा तूप टाकता फक्त कढईमध्ये भाजून घेतल्या. आता खारीक किती प्रमाणात घ्यायची? 2 वाट्या जर शेंगदाण्याच्या भरल्या तर थोडंसं कमी 2च वाटी खारीक घ्यायची. खारीकसुद्धा समप्रमाणातच घेतली तरीसुद्धा चालते. आता खारीक भाजायला ना जरासा वेळ जातो, कारण ती कमी तुपामध्ये भाजा, कारण चिवट होते आणि मिक्सरला मग बारीक करताना त्रास देते. आता डिंक मात्र तुम्ही जास्त तुपामध्ये सुद्धा भाजू शकता, पण हे लाडू करतानाच मी कमी तुपामध्ये करत होते, त्याच्यामुळे एक चमचा तुपामध्ये मी तो डिंकसुद्धा छान फुलवून घेतला. डिंकसुद्धा मी बारकी छोटी वाटी घेतला होता. हे सगळं आता छान मिक्स करून घेतलंय मी. योग्य मापाचा गूळ काढून घेऊयात. आता गूळ ना 2.5 ते 2.75 वाटी भरला होता सगळा गूळ, तर तो सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतला. आता खजूर किती घ्यायचे, तर खजूरसुद्धा एक संपूर्ण वाटी भरून घेतले होते मी. त्याच्या बिया काढून घ्यायचा, वरचं देठ काढून घ्यायचं, ते सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता इथे ना मी तुम्हाला सांगते, खूप नजर चुकीने माझ्याकडून त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं राहिलंय. सुक्कं खोबरं जे असतं ते खिसून असं मिक्सरला बारीक करून भाजायचं सुद्धा. ते खोबरं थोडंसं भाजायचं, रंग त्याचा बदलला नाही पाहिजे असं भाजायचं. फक्त गरम करून घेतलं तरीसुद्धा चालेल, की त्याला तुपाचं कोटिंग घेईल इतकंच ते भाजायचं आणि ते बारीक करायचं. मी खोबऱ्याचं पुन्हा पुन्हा का सांगतेय तुम्हाला, कारण खोबरं जर जास्त भाजलं गेलं तर संपूर्ण लाडवाला त्या खोबऱ्याचाच वास लागेल. बारीक करत असताना मी त्याच्यामध्ये 7 ते 8 वेलदोडेसुद्धा टाकले होते, तुम्हीसुद्धा टाका. आता बाकीचे ड्रायफ्रूट्स ना मी अगदी अंदाजे घेतले होते, म्हणजे काळे मनुके, बदाम आणि काजू घेतले होते. आता जेव्हापासून मी लाडू करायला शिकली आहे ना तेव्हापासून मी ते असे 2 हातावरती करते. तर बघा लाडू तयार आहेत. बारीक करताना सुद्धा योग्य काळजी घ्या, चालू बंद चालू बंद करा मिक्सर आणि एकदम भुगा करून घ्या. Bye bye. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 रेसिपी बघितल्या, मोदक आणि लाडू. जर तुम्ही रेग्युलर अशा टिप्स अँड ट्रिक्स फॉलो केल्या तर दोन्हीसुद्धा पदार्थ अगदी सुबक उत्तमाचे होतील. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून मला सांगा.